पहा, यामध्ये प्रश्न 41वा, प्रश्न 41वा काय सांगतोय पहा, 4, 2, 0 आणि 7 या सर्व अंकांपासून तयार होणाऱ्या मोठ्यात मोठी, म्हणजे आता मोठ्यात मोठी संख्या तयार करू, 7, 4, 2, 0 ही मोठ्यात मोठी संख्या आहे आणि लहानात लहान संख्या तयार करा म्हणजे 0, 2, 0, 4, 7 आणि यांच्यातील काय विचारित तफावत, तफावत म्हणजे काय तर इथं वजाबाकी करायची आणि याची वजाबाकी केली तर ती येते 5373, म्हणजे ऑप्शन इथं सी योग्य उत्तर आहे, ऑप्शन सी. त्यानंतर प्रश्न क्रमांक पहा 42, भागाकाराच्या एका प्रश्नात जर भाजक आहे 42वा प्रश्न आहे, भाजक 51 आहे, भागाकार 16 आहे, भागाकार आहे 16 आणि बाकी आहे 27. ठीक आहे, यासाठी एक सूत्र आहे, ते सूत्र आपण इथे लिहूया. 42 पहा सूत्र काय विचारायचं, भाज्य काढायचं आहे. इथे भाजक आणि भागाकारचा गुणाकार करायचा प्लस त्यात बाकी मिळायची, म्हणजे भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार प्लस बाकी. भाजक आहे 51 गुणिले भागाकार आहे 16 प्लस 27, यांचा गुणाकार करायचा आहे. यांचा गुणाकार करा आणि त्यामध्ये काय प्लस 27 ॲड करायचे आणि ॲड केल्यानंतर उत्तर येते 843, म्हणजे ऑप्शन क्रमांक ए. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5 इथे 43वा प्रश्न घेऊया. 90चे मूळ अवयव, मूळ अवयव म्हणजे प्राईम फॅक्टर. पहा 9 गुणिले 10, ए नंबर नाही कारण की 10 ही संयुक्त संख्या आहे आणि 9 पण संयुक्त संख्या आहे. 3 मूळ संख्या आहे, ही संयुक्त संख्या आहे. त्यानंतर पुढे ही संयुक्त संख्या ही पण नाही होत. आता याचा विचार करूया, पण किंवा 9चे हे अवयव पडूया.
दहावी नऊ 90, म्हणजेच 10 म्हणजेच काय तर 5 गुणिले 2 आणि 9 म्हणजेच काय 3 गुणिले 3, म्हणजेच पहा 5 गुणिले 2 3 गुणिले 3 याचाच अर्थ 3चा वर्ग, म्हणजे पहा आणि हेच काय केले थोडंसं 2 अगोदर घेतलं आहे, म्हणजेच 2 गुणिले 3चा वर्ग गुणिले 5, म्हणजे ऑप्शन नंबर सी इथे योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढीलपैकी कोणती संख्या नेहमी प्रत्येक मूळ संख्येचा अवयव असते तर 1 ही संख्या असते, म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 इथे बरोबर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, जर 9432 भागिले 1.25 तर उत्तर एवढे येतं, तर 9 भागिले 432 9.432 भागिले 12.5 वर याचाच अर्थ पहा असं लिहिलेली 9 आणि हे 12, 9 छेद 12 म्हणजेच किती तर पहा ह्याला भाग दिला तर 0 पॉईंट समथिंग काहीतरी उत्तर येणार आहे. ठीक आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक बी इथं योग्य उत्तर आहे. तुम्ही असं पण प्रश्न हे सॉल्व्ह करू शकता. त्यानंतर पहा 46वा प्रश्न इथे दिलेला आहे. 46वा प्रश्न उत्तर पाहूया. 46 1.1 1.1 नंतर 1.01 नंतर 1.001 नंतर 0.01 नंतर 11.01, आपण 0 0 दिले तर 111.1001. ठीक आहे, वरती काय नाही म्हणजे एकच येईल, इथं 1 असेल, 1 2 3 नंतर 2 23 11 .2311 किती ठिकाणी तर 2 ठिकाणी. ठीक आहे, बरं पुढची बेरीज करूया. 1 2 3 4 5 2 आणि 1, 125 पॉईंट, म्हणजे ऑप्शन क्रमांक इथं सी योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा 47वा, 3 प्लस, ठीक आहे संख्या लिहून घेऊ आपण कशा सोडवायच्यात ते. 47 पहा, 3 प्लस पर इथे पहा 1 2 3 4 5 6 म्हणजे एका 6 0 येतं, म्हणजे आपण यांचा छेद समान करून घेऊया. ठीक आहे, डायरेक्ट करतो आहे. एका 6 0 म्हणजे 1 2 3 4 5 6. ठीक आहे, हे छेद काहीच नाही पण त्यामुळे त्याच्यावर 6 0 लिहू, 1 2 3 4 5 6 प्लस इथं कधी 0 तर 2 म्हणजे कितीची गरज आहे तर अजून 4, म्हणजे 3 वर 4 0 देऊया, 1 2 3 4 प्लस त्यानंतर इथे किती 0 येतं 3 0 येतं, तर इथं 3 वर कितीची गरज आहे 3 शून्याची, 1 2 3 प्लस 3 आणि छेदस्थानी ही संख्या एकावर 6 0. यांची जर बेरीज केली, ठीक आहे, बेरीज करूया आपण, वाटलं तर उभी मांडणी घेऊया. 3ला 3, 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6, त्यानंतर 4 1 2 3 4, 1 2 3 4 आणि 3ला 3, नंतर इथे 3 1 2 3, 1 2 3 आणि 3ला 3. ओके, यांची बेरीज करूया. 3ला 3 0 0 3 3 0 3. ठीक आहे, अशी संख्या आहे आणि याला भाग द्यायचा आहे. एकावर किती संख्या तर 6 0, 1 2 3 4 5 6, म्हणजे याचाच अर्थ 6 अंक सोडून पॉईंट येईल, म्हणजे 1 2 3 4 5 6 म्हणजे 3 पॉईंट. ऑप्शन क्रमांक बी योग्य उत्तर आहे. त्यानंतर 48वा प्रश्न घेऊया आपण. 48वा क्वेश्चन आहे 20 पॉईंट, 48वा क्वेश्चन पहा, 20.0925 चे सोपे अपूर्णांक रूप लिहा. बरं, याचाच अर्थ पहा, पॉईंट नंतर किती अंक आहेत तर 4 अंक आहेत, म्हणजे एकावर 4 शून्य घ्यायचे आपल्याला, म्हणजे 1 2 3 4, म्हणजे याचाच अर्थ हे पॉईंट दशांश चिन्ह उडून गेले, म्हणजे 209 2 5 भागिले एकावर 4 0 1 2 3 4. पहा इथे 5ने भाग देऊया, 5 1 5, 5 2 10 म्हणजे 2, 1 2 3, 1 2 3 म्हणजे खाली राहिले 2000. त्यानंतर इथं 5ने जर भाग दिला तर वरती येत आहे 4 0 1 8 5 भागिले 2000. बरं, याला परत 5ने भाग देऊया ह्या दोन्ही संख्येला, तर वरती येईल 8037 भागिले 5 1 5, 5 1 20 म्हणजे 400, म्हणजे 8037 भागिले 400. ऑप्शन क्रमांक इथे सी योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे 49वा, प्रत्येकी 300 ml, प्रत्येकी 300 ml च्या 17 पाण्याच्या बाटल्या, म्हणजे 300 गुणिले 17, 17 1 17, 17 17 3 51, 5100 बाटल्या आणि प्रत्येक 130 ml च्या ज्यूसच्या 30 बाटल्या, 130 गुणिले 30, 13 त्रिक 39, बाटल्या एका जगमध्ये रिकाम्या करण्यात आल्या तर जगमध्ये एकूण किती लिटर द्रव्य आहे? पहा इथे ml विचार होती तर द्रव्य आहे, यांची बेरीज करायची. 0 0 9 1 10 आणि 9000, 9000 ml झाले. पहा mlचं रूपांतर जर आपण लिटरमध्ये करायचं असेल त्याला 1000ने भाग देतात, म्हणजे 3 0 3 0 कटले 9 लिटर, 9 लिटर. ऑप्शन क्रमांक पहा इथं बी योग्य उत्तर आहे. त्यानंतर पहा सुरेश त्याच्या काकांना भेटायला सकाळी 9 वाजता निघाला आहे. किती वाजता निघाला आहे? तर सकाळी 9 वाजता निघाला. घरातून बाहेर पडला तो 10 मिनिटे चालत गेला. परत किती? 10 मिनिटे तो चाललाय, 10 मिनिटे चालला. त्यानंतर 1 तास 5 मिनिटे बसमधून प्रवास केला. 1 तास 5 मिनिट त्यांनी बसमधून प्रवास केला आणि शेवटी 15 मिनिटे चालत काकांच्या घरी पोचला. तो त्याच्या घरी 3 तास 20 मिनिटे थांबला. 3 तास 20 मिनिटे थांबला आणि संध्याकाळी 3:30 वाजता घरी परतला. तर परतच्या प्रवासात त्याला किती वेळ लागला? ठीक आहे, यांची एकूण बेरीज करून घ्या. 5 आणि 5 10, हातचाला 1 1 2 3 4 5 पॉईंट 3 आणि 1 4, म्हणजे एकूण वेळ गेला आहे किती? 4 तास 50 मिनिटे. म्हणजे किती निघाला? 9 वाजता, म्हणजे 9 वाजता तो निघाला आणि इतका वेळ खर्च केला आहे. ठीक आहे, हे 50 मिनिट 50 मिनिटे असेच. पहा 9 4 13, 13 म्हणजेच दुपारचे किती वाजले तर 1 वाजून 50 मिनिटे. आणि कधी पोहोचला आहे तो ते संध्याकाळी 3:30 वाजता, म्हणजे याचाच अर्थ पहा 2 वाजले इथे किती मिनिट कमी राहिले? 10 मिनिटे. ठीक आहे, आणि वरचे 1 तास 30 मिनिटे म्हणजे 1 तास 30 मिनिट प्लस 10 मिनिट, याचाच अर्थ 1 तास 40 मिनिटे त्याला काय लागला तर वेळ लागला. म्हणजे ऑप्शन क्रमांक सी इथे योग्य उत्तर आहे, 1 तास 40 मिनिटे. पहा यानंतर आपण 51 नंबरचा प्रश्न पाहूया. पहा इथे 8 मायनस इथे 18 मायनस परत करले ब्रॅकेट 16 मायनस परत स्मॉल ब्रॅकेट 5 मायनस, इथं वरती हा दिलेला तो ब्रॅकेट आहे. अगोदर पहा हे सॉल्व करावं लागेल तुम्हाला. इथे घेऊया 4 मायनस 1, 4 मायनस 1 याचा अर्थ इथं 3 येते. ठीक आहे, काही मुलांनी काय केलं इथं -4 मायनस 1 मायनस 5 आणि 5 मधून 5 0 होतं, हे ते चुकलेलं आहे. आधी ते आहे 5, म्हणजे 5 मायनस 3, नंतर इथं आहे मायनस 16 मायनस आणि त्यानंतर एक करली इथं ब्रॅकेट असा आहे आणि इथे आहे 18 मायनस आणि परत इथं ब्रॅकेट आणि 8. ठीक आहे, रिव्हर्स पद्धतीने लिहून घेतलं आपण. पहा इथे 5मधून 3 गेले राहिले 2, 16मधून इथं 2 गेले राहिले 14, 18मधून 14 गेले राहिले इथे 4 आणि 8मधून 4 गेले तर राहिले इथे 4. ऑप्शन क्रमांक सी इथं योग्य उत्तर आहे. प्रश्न 52वा, 33/40 मधून काय वजा केल्यावर उत्तर 11/40 येईल? म्हणजे आपण एक्स घेतलंय, म्हणजे हे इकडे येईल 33 छेदस्थानी 40 मायनस 11 छेदस्थानी 40 बरोबर एक्स. इथं पाया समान आहे. पहा 33मधून 11 गेले तर राहिले तर 22, 22 छेदस्थानी 40 बरोबर एक्स. इथं दोन्ही भाग दिला आहे 11 आणि दोन्ही भाग दिला तर 20, म्हणजे 11/20. ऑप्शन क्रमांक ए इथे योग्य उत्तर आहे. आपण पहा इथे प्रश्न क्रमांक 53 पाहतो आहोत. प्रश्न 53 पहा, 5 छेदस्थानी 22, हे सगळ्यांचे छेद समान आहेत. ठीक आहे, आपण बेरीज करूया इथे. पहा 7 आणि 5 12, प्लस प्लसचे घेऊ, 7 आणि 5 12 आणि इथे 12 9 इथे 21 येते. ठीक आहे, आणि मायनस इथं मायनस आहे म्हणजे मायनस 3 मायनस 1 मायनस 4 होतात आणि छेदस्थानी होईल 22, म्हणजे इथं 21मधून 4 गेले 17, 17 छेदस्थानी 22. ऑप्शन क्रमांक बी इथे योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा 54 नंबरचा, एक दुकानदार 1 रुपयाच्या 5 चॉकलेट्स विकत घेतो, म्हणजे ही खरेदी किंमत झाली, आणि 1 रुपयाच्या 4 या दराने विकतो म्हणजे विक्री किंमत झाली. परंतु 125 रुपयांचा फायदा करून घेण्यासाठी तो किती चॉकलेट्स विकतो? पहा 54 नंबरचा प्रश्न आहे. पहा 1 रुपयाच्या 5 चॉकलेट, तर प्रश्न असा आहे मग एक चॉकलेट किती रुपयाला, म्हणजे याचाच अर्थ 1 छेदस्थानी 5, म्हणजेच 5ने 1ला भाग दिला तर इथे उत्तर 0.20 रुपये. ही झाली त्याची खरेदी किंमत.
ठीक आहे, विकत घेतो म्हणजे खरेदी किंमत. त्यानंतर पहा 1 रुपयाचे 4 दराने विकतो म्हणजे 4 चॉकलेट 1 रुपयाला विकतो, म्हणजे एक चॉकलेट किती रुपयाला मिळेल तर 1 छेदस्थानी 4 म्हणजे 0.25 रुपये. ही झाली विक्री किंमत. पहा नफा तुम्हाला काढता येतो, विक्रीमधून खरेदी मायनस केला तर नफा मिळेल पहा 0.05 रुपये. तर आपल्याला किती नफा पाहिजे एकूण 125 रुपये, म्हणजे 125. पहा इथे नफा आपल्याला 0.05 रुपये मिळालेला आहे. म्हणजे याचाच अर्थ आपल्याला 125 रुपयाचा फायदा करायचा असेल तर किती चॉकलेट्स लागतील, म्हणजे 125ला 0.05ने भाग द्या. इथं पहा पॉईंट नंतर 2 अंक आहेत, म्हणजे इथं हे पॉईंट काढत असं 2 ते 2 0 मिळतील, म्हणजे 125वर 2 0 छेदस्थानी 5, 5 1 5, 25 5 125, म्हणजे वरती राहिलं 00, म्हणजे 2500 उत्तर बरोबर आहे. म्हणजे किती चॉकलेट्स लागतील तर 2500 चॉकलेटची इथे आवश्यकता आहे. पहा 55 नंबरचा प्रश्न, टीनाने एक स्कूटर 55,000 रुपयात खरेदी केली. स्कूटर कितीला घेतली तर 55,000 रुपयात स्कूटर घेतली. तिने त्याच्या दुरुस्तीवर 3,400 रुपये खर्च केले आणि मैत्रिणीला 56,030 रुपयामध्ये काय तर तिने विकली. तर तिला या व्यवहारात नफा झाला की तोटा? बरं, याची बेरीज करावं लागेल, 0 0 4 5 आणि 3 8. ठीक आहे, म्हणजे पहा खरेदी झाली तर 58,400 आणि विकलेली 56,030, म्हणजे याचा अर्थ 100% तोटा झालेला आहे. ठीक आहे, म्हणजे तो तोटा पकडा 5,84,58,400 मायनस 56,030 यांची जर वजाबाकी केली तर ती इथे 2,370 रुपये तोटा, म्हणजे ऑप्शन क्रमांक बी योग्य उत्तर आहे. त्यानंतर पहा पुढचा प्रश्न आहे चौरसाकार बागेचा. एका चौरस्कर बागेची 50 बाजू 50 मीटर आहे. बरं, ही चौरसाकार बाग आहे थोडक्यात अशी, ही बाजू किती 50 मीटरची. बागेच्या आतल्या बाजूला चौकडे पहा असं आतल्या बाजूने काय केले तर 2.5, म्हणजे हे अंतर आहे 2.5, हे पण आहे 2.5, हे पण 2.5, म्हणजे हे पण 2.5, म्हणजे 2.5 2.5 याचा अर्थ 5 मीटर, म्हणजे 50 मीटर हे अंतर झालं आहे. ठीक आहे. आता जर ह्याचं क्षेत्रफळ काढलं, क्षेत्रफळचा फॉर्म्युला आहे बाजूचा वर्ग 50 गुणिले 50, 5 5 25, 2500. ठीक आहे. त्यानंतर ह्याचं क्षेत्रफळ काढलं 45 गुणिले 45, 45 गुणिले 45 ह्यांचा जर गुणाकार केला तर तो येतो म्हणजे 45चा वर्ग 2025. यांची वजाबाकी करा, वजाबाकी केली तर येते 4700, सॉरी 475. आता किती खर्च सांगितला आहे तर 10 रुपयाने गुणिले इथे 10 करा म्हणजे 4750. ऑप्शन क्रमांक बी इथे योग्य उत्तर आहे 4750. त्यानंतर पहा इथे तुम्हाला प्रश्न विचारला आहे, खालील आकृतीपैकी कोणाचे क्षेत्रफळ सर्वात जास्त आहे? पहा आयताचे क्षेत्रफळ, आयताचे क्षेत्रफळाचा फॉर्म्युला आहे लांबी गुणिले रुंदी, यांचा गुणाकार केला देतो 180, यांचा इथं 14 गुणिले 14 196, यांचा घेतो 12 गुणिले 12 गुणिले 16 केला तर 192, आणि याचा 17 गुणिले 11 केला, याचा गुणाकार करून पहा आणि ह्याचं अचूक उत्तर आहे सर्वात जास्त विचारले म्हणून चौकोन बी म्हणजे 196 उत्तर इथं योग्य आहे, 196. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, सायकलच्या चाकात एकूण 24 तारा असतात. बरं, सायकलचं चाक कसं असतं तर गोल असते. गोल म्हणजे किती अंशाचं असतंय तर 360 अंशाचं असतंय. सायकलचं चाक आहे थोडक्यात हे असंच चाक. ठीक आहे. आणि याच्यामध्ये किती तार आहेत तर 24 तार आहेत. म्हणजे 360 अंशाला जर आपण 24ने भाग दिला तर 15 अंश उत्तर येते. म्हणजे दोन लगतच्या तारामधील कोन किती असेल तर 15 अंशाचा. त्यानंतर घड्याळात संध्याकाळचे 6 वाजताना तास 6 वाजताना म्हणजे घड्याळ अशी असते, इथं 6 इथं 12 आणि पाय सरळ 6 वाजताना तास व मिनिट काट्या यांच्यामध्ये कोन किती असतो तर सरळ कोन असतो. सरळ कोन हा नेहमी 180 अंशाचा असतो. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, PQRS यांनी सोडविलेल्या प्रश्नाची संख्या. ठीक आहे. आता इथं पहा P ने 4, Q ने 6, R ने 10 आणि S ने 8. तर असा प्रश्न दिला आहे, स्तंभालेखाच्या आधारे हे शोधा की Q आणि R, Q किती आहे, Q आहे, Q आहे, Q बरोबर 6 आणि R बरोबर आहे 10. ठीक आहे. Q आणि R 6 10 16. प्रश्नसंख्या आहे पी आणि एस. पीने आहे पी बरोबर आहे 4 आणि एस बरोबर आहे 8. 8 आणि 4 12. ठीक आहे, काय विचारलं ते यांनी सोडले एकूण प्रश्न किती जास्त आहे, तर 16मधून 12 गेले तर राहिले 4, म्हणजे ऑप्शन क्रमांक इथे ए उत्तर योग्य आहे.